जाताना आपल्याला पुण्याला जायचं म्हणलं.
जागेवरती साधारणतः काय चांगले माल कुठपर्यंत जास्तीत जास्त मागतात?
चांगला जर पूर्ण एक साईज जर माल असला तर 70 पर्यंत मागते.
नाहीतर 60, 50-60.
50, 60, 65 बस याच्या आतच.
बर.
हम्म.
गोट्याच्या रेटमध्ये माल मागतात माझे.
लईच लगे.
आता तुम्ही पाहिलंच असेल आजची सुद्धा निलाव चांगली आहेत.
मी मी नेहमी तुमचे व्हिडिओ पाहत राहतो ना, त्याच्यामुळे मी जागेवर माल द्यायचं नाहीच आहे. पहिला माल होता माझा आंब्याबाहेर पूर्ण तुमच्याकडे आणला पुण्यालाच.
हा. हो हो हो.
हा, आता मिराग एक प्लॉट धरेल आहे.
बर.
हा, तर तो पण मग आताच आमचा दोघा भावाचा विचार झाला.
हा.
म्हणलं आपण आहे ना पुण्याला जाऊन देऊ म्हणलं लगेच. त्याला तो म्हणे काय रेट चालू आहे, म्हणलं लगेच व्हिडिओ पाहू आपण.
हा, हे बाकी चांगलं केलं तुम्ही.
<laughs>
हा जयेंद्र हा सूर्य.
बस.
हा.
लगेच लगेच व्हिडिओ टाकला, हे टाकलं, तारीख टाकली आजची, लगेच आजचा व्हिडिओ पाहायला.
हा.
गोटी 60, 65, 70 पासून पुढं चालू आहे.
हो, चांगल्या मालाची.
चांगल्या मालाची. हा.
हा.
म्हणलं मग काही कर, ते म्हणे नाही पुण्याला जायचं आपल्याला, म्हणलं लगेच पुण्याला.
हम्म हम्म हम्म.
आपल्या राजाची गाडी आहे, त्याला फोन केला, म्हणलं आपल्याला पुण्याला जायचं.
हा.
बरं म्हणजे चालेल, कधी जायचं? तो आज कुठं जायला होतं बाहेर, म्हणजे दिवाळी चालू आहे ना.
हा. हा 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 हा.
मग ते म्हणे बाबा मी आपण करू म्हणे शनिवारी किंवा रविवारी जाऊ म्हणलं. मग मी फोन लावतो शेटला, काय म्हणते बघू.
हा. बर बर बर.
हा.
नाही, एक लक्षात घ्या, आज युट्यूब चॅनल आहे म्हणून लोकांना कुठंतरी एक दिशा मिळाली, नाही तर आता मार्केट आहे ना,
नाही नाही, लई म्हणजे लगे लई मोठी दिशा आहे.
आता मार्केट 60-70ची गोटी जाते ना, 30-35 येऊन थांबली असती.
हा हा.
हा, जर आपण ते हे नसतं केलं तर, कारण पूर्ण टाईट सगळं राहिल्यामुळे जागेवर पण शेतकरी जरा थोडेसे ताणून धरायला लागले.
बरोबर आहे. हा, हे व्हिडिओ पाहिले ना तर म्हणजे रेट कळते ना बाहेरचे काय चालू आहे मार्केट मध्ये, त्या हिशोबाने व्यापाऱ्याला रेट सांगते.
हा.
व्यापारी आज माझ्याकडे तर मी बोलून राहिलो व्यापाऱ्याला, पण येईनच नाही. ते म्हणते तू देतच नाही माल, म्हणलं हो तुम्हाला मला पटलं देईन, तुम्हाला पटलं घ्या.
हा. पण त्यांनी
ते म्हणते नाही तुझा माल चालतच नाही म्हणते आम्हाला, हा मला तू मार्केटला जाय म्हणते.
हा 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 हा.
<chuckles> आंब्या बाहेरला तसंच केलता ना, व्यापाऱ्याला बोललो होतो मी, पण व्यापारी आलेच नाही.
नाही, बरोबर. हा. हा.
ते आपल्या भागात येतच नाही.
बर बर. <laughs> नाही, एक लक्षात घ्या, आता ते जे हाताला लागणार आहे त्यांच्याकडे ते नक्कीच जाणार आहे. आता तुम्ही चार ठिकाणी चौकशी करून व्यवस्थित सौदा करून तुमचे दोन पैसे कमवता आणि ते कमवले पाहिजेत, ते हक्काचे आहेत.
हा, मग आमचं तेच राहतं, आपण आम्ही काय म्हणतो, आपण 6-7 महिने मेहनत करायची आणि शेवटच्या टायमाला त्याच्या हातात द्यायचं.
शेवट. हो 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 हो.
त्याच्याकरता मग आपल्याला मार्केट माहित नाही का?
हा.
ते आपल्याला मार्केटमध्ये कोणी ओळखीत नाही.
बरोबर आहे.
हा, त्या हिशोबात मग आम्ही इथं डोकंच घालीत नाही जास्त.
हा.
हम्म.
नाही, कसं आहे की आज पिकवणं जेवढं सोपं झालं तेवढं मार्केटिंग करणं अवघड झालंय.
हो हो हो.
आपण फसून जातो त्या पिरियडला.
लय लुटते हो लोक इकडं.
हा.
लय लगे. तर ते आणि ज्याला माहिती नाही ते खरोखरच लुटल्या जाते हो.
हा हा हा. हा.
आता आमचे पाहुणे एक लाड सांगितला, त्यांना म्हणलं बाबा, त्याला फोटो टाकले, मला माल एकदम चांगला होता.
हां.
म्हणलं तुम्ही काय करा, एक 4-2 दिवस थांबा, मार्केट थोडंसं दिवाळीच्या याच्यात थोडंसं कमी झालेलं होतं.
हं. हां, हां. आपण त्यावेळेस थांबाय पण सांगितलेलं होतं.
हा तुमचा व्हिडिओ बघितला त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं बाबा 10 तारखेच्या 12 तारखेच्या नंतर तुम्ही माल चालू करा.
हो, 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 हो.
हा, तर मग त्यांना सांगितलं मी, त्यांनी 62 रुपयाने माल दिला.
हं. 62 नी दिला.
62 रुपयांनी.
<chuckles> आणि आज गोट्या 60-70 चालल्यात.
गोटे 60-70 चालू आहे.
हां, म्हणजे आपले अंदाज कुठं फेल झाले नाही.
नाही नाही, तुमच्या अंदाज लय व्हिडिओमुळे इतकं सोपं झालं ना आम्हाला, लय सोपं.
हां.
युट्यूब मुळे तर लयच हे झालं की तुमचे चॅनल तेच मी पण नेहमी मला असो नसो मी कंटिन्यू पाहतच राहतो.
हो, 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 हो.
मी एकदा त्याला हे केलं त्याच्यामुळे मला ते कंटिन्यू व्हिडिओ येत राहते.
हां, हां, हां. सबस्क्राईब केल्यामुळं.
हा,
सबस्क्राईब बेल आयकॉनचं बटन दाबल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ इकडनं पडली की तुम्हाला लगेच मेसेज.
लगेच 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 व्हिडिओ येत राहते, 10-11 वाजेला व्हिडिओ येते लगेच.
हो, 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 हो.
हा,
बरोबर आहे. हं.
त्याच्यामुळे लय चांगलं हे झालेलं आहे ते.
हो, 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 हो.
इकडे व्यापाऱ्याला डोकं लावायचं कामच नाही.
हो, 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 हो.
हा.
बरोबर आहे. नाही, काय अडचण नाही. शेतकऱ्यांनी उलट अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यास करूनच मार्केटिंग केलं पाहिजे.
हा,
एवढ्या मंदीत सुद्धा आपण शेतकऱ्यांना दिलासा देतोय. आज हजार हजार किलोमीटर शेतकरी बँगलोर, कर्नाटक त्या भागातनं फार आंध्रामधून येतो.
सगळ्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे चांगला फायदा असा झालेला आहे माझा का विग्रोची बरीच टीम माझ्या याच्यात आहे,
हां. हां. बर.
संपर्कात.
बर, बर.
तर मी नेहमी जेव्हा गाडी काढायची तेव्हा त्यांना संपर्क केल्याशी मी गाडीच काढीत नाही.
हां. हां, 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 हां. बरोबर आहे.
तिथून मग ते सांगते ना बाबा आता थोडंसं रेट हे झालेले, थोडंसं थांबा, 2 दिवसांना 4 दिवसांना काढा, मग आपण मग बाहेरचं हे करायचं, मग तिकडं जायचं.
हां.
असं नाही की मग त्याच्याच इकडे जायचं. मी आता नाशिकला आपल्या मार्केटला भरपूर जेव्हापासून ज्या ज्या सालपासून ओपनिंग झालं तेव्हापासून मी नाशिकला आपल्या मार्केटलाच गेलो.
हां.
मी दुसऱ्या मार्केटचं तोंडच बघितलं नाही तेव्हापासून.
नाही, नाही. काही अडचण नाही. नाशिकही चांगले आहे आणि तुमचं टॉप माल असेल तर पुन्हा चांगले आहे.
तर मागच्या वर्षी नाही का पूर्ण टॉप माल वारसा माल जो होता तो पूर्ण तो पुण्याला टाकला आपल्याकडं, आणि बाकीचं मग आपलं इकडं
हां. हां. हो. हां.
नाशिकला.
हो, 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 हो.
तर पैसे चांगले बनले या वर्षी आपले.
बरोबर आहे. नाही, कसं आहे, अभ्यास करा.
हा
मार्केटिंगचा अभ्यास केल्याच्या नंतर आपले दोन पैसे होतात आणि तुमचं घरात एकमत झालं ते एक महत्वाचं झालं.
हा.
नाही तर एक मत म्हणतं की जाग्यावर देऊन टाका, दोन पैसे मोकळे होतात, लगेच रोख पैसे मिळत आहेत आणि तिकडं हां, मार्केटला जाऊन काय.
नाही नाही, त्याचा मी आपलं दोघं भाऊ आहे. वडील आता मागच्या ह्याच्यात म्हणजे जानेवारीमध्ये एक्सपायर झाले आपले.
बर.
हा, तर दोघा भावाचा आमचा असं आहे की बाबा त्याला जर का म्हणलं आपल्याला इकडं जायचं, ते म्हणतो लगे बिनधास्त इकडं जायचं, द्यायचंच नाही आपल्याला व्यापाऱ्याला माल. तो तर नाहीच म्हणतो लगे द्यायला.
बर, मग तुमचं एकमत आहे.
हो.
हं, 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 हं.
लगे काहीच विषय नाही. ते म्हणतो म्हणलं मी लगेच फोन लावतो म्हणलं शेटला.
नाही, काही अडचण नाही. तुम्ही अभ्यास करा, मार्केटिंग करा आणि फसू नका, एवढंच माझं विनंती राहते प्रत्येक शेतकऱ्याला.
नाही नाही, आपलं म्हणजे तुमचा संवाद व्हिडिओ बघतो, लिलावचे व्हिडिओ बघतो, सगळं लगे असं काहीच हे नाही.
हो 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 हो.
त्याच्यामुळेच मग आपलं एवढं हे चालतंय. आपण म्हणजे इकडं डोकंच घालीत नाही व्यापाऱ्यासोबत.
हा, नाही आता 50 आणि 60.
तिकडं काय भाव घेऊन राहिले काय भाव नाही त्याला बोलत नाही आणि विचारित नाही.
बरोबर आहे.
हा.
चालेल चालेल. त्या काढा तुमच्या हिशोबाने मार्केटिंग विरळून विरळून करा. 20 डिसेंबरपर्यंत माझ्या मते चांगलं मार्केट राहायला पाहिजे. तोपर्यंत त्यानंतर मग थंडी पडल, राजस्थानचे माल वाढतील तोपर्यंत आपल्या हातात.
हा. तिकडचे माल चालू होते राजस्थान गुजरात.
हो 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 हो.
हा. हम्म.
चालेल चालेल चालेल.
चालतं मग मी शनिवारी काढतो, रविवारच्या मार्केटला येतो.
हो, या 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 या.
चालेल, शनिवारी संध्याकाळी तुम्ही राहसाल रविवारी.
चालेल. चांगला माल असेल तर पुण्याला बिंदास या, काही अडचण नाही.
चांगलाच माल आहे, त्याच्यामुळेच पुन्हा डोक्यात आहे.
चालेल चालेल, काही अडचण नाही.
साईजही चांगली आहे, माल बी चांगला आहे.
चालेल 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 चालेल.
हा.
हो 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 हो.
चालतं, येतो शेट. हो.
हो हो हो.
राम राम.
हो.